ओसाड अशा माळरानावर काही नाही असं आपण म्हणत असतो. पावसाळ्यामध्ये माळरानं हिरवीगार दिसतात, परंतु उन्हाळ्यामध्ये अतिशय कोरडं ठक्क झालेलं माळरान जरी असलं तरी तेथे तुम्हाला काही वनस्पतींचं, प्राण्यांचं साम्राज्य असलेलं आपल्याला बघायला मिळू शकेल. ओसाड माळरानावर देखील काही विविध प्रकारची गवतं येतात. अशा या गवतांच्यामध्ये काही गवतं अशी आहेत की हे दीनानाथ नावाचं जे गवत आहे, पेनिसेटम पेडिसिलॅटम नावाचं गवत जे आहे, फाउंटेन ग्रास नावानं ओळखलं जातं. आपल्या परिसरामध्ये अशा प्रकारची गवतं आहेत, इथं त्या बिया दिसतात, परंतु वनव्यासारख्या ह्याच्यामध्ये एका क्षणामध्ये ही सगळं उद्ध्वस्त होतं आणि अन्नसाखळी डिस्टर्ब झालेली आपल्याला दिसून येते. ही गवतं टिकवणं आपल्या हातामध्ये आहे. दुसरी एक वनस्पती आपल्या परिसरामध्ये जी दिसते ती कुरडू नावाची वनस्पती आहे. अनेकदा शेतकरी म्हणतो की हे वीड आहे, तण आहे, पण कुरडू नावाची वनस्पती ओसाड माळरानावर काही कार्य करत असते, तिचं तिथं काम चाललेलंच असतं. ही वनस्पती ज्या भागामध्ये आहे त्या भागामध्ये अजून या वनस्पतीचं एक वैशिष्ट्य आपल्याला बघायला मिळेल की फुलं त्याची जी आहेत पांढऱ्या रंगाचा असा फुलं आणि वरच्या बाजूला पिंक कलरची फुलं आलेली आपल्याला दिसत आहेत.
काय काय कुरडू.
त्याची स्टेम लाल भडक रंगाचं आपल्याला दिसतंय आणि वाऱ्यावर डोलणारं हे आकर्षक असं जे काही फुलं आहे, काही वेळा ती कोमेजून गेलेली असतात धुळीनं किंवा इतर, पण जर चुरगळली तर तुम्हाला अनेकदा बिया त्याच्यामध्ये दिसतात.
पलीकडच्या रस्त्यावर निघू नको. कच्च्या पक्क्या.
या बिया खाण्यासाठी पक्षी येतात आणि काही प्राणी या बिया खात असलेल्या आपल्याला दिसतात. ही वनस्पती ज्या परिसरामध्ये आहे तो परिसर गुरांना खाद्य म्हणून काही वेळा उपयोगी असलेला आपल्याला दिसून येतोय. सेलोसिया अर्जेंटिया असे या नावानं ही कुरडू वनस्पती ओळखली जाते. तण जरी असलं तरी तिची भूमिका महत्त्वाची असलेली आपल्याला बघायला. दुसरी एक गोष्ट मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या परिसरामध्ये दिसते की इथं बघा फुल कसं दिसतंय ते, फुलाची विशिष्ट रचना झालेली आपल्याला दिसते. दुसरी एक लाल गोदडी नावाची जी वनस्पती आहे किंवा पांढरफळी नावानं ओळखली जाते, याच्या बिया ज्या आहेत त्या एकदल वनस्पती ज्या आहेत त्या बिया दळून दुष्काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर्वीच्या काळी लोक जगलेली होती असं आपल्याला ध्यानात येईल. याच्यामध्ये स्टार्च आहे. या बिया खाण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल की वनस्पतीचे पानं खाण्यासाठी जसे प्राणी आहेत तशी बिया खाण्यासाठी सुद्धा प्राणी आणि पक्षी एकवटलेले दिसतात. माळरानावर हे खाद्य उपलब्ध आहे, तिथं पक्षी तुम्हाला दिसतील, काही कृतंग वर्गातील प्राणी बघायला मिळतील. ही जी वनस्पती आहे पांढरफळी किंवा लाल गोधडी, इंडिगोफेरा लेनिफोलिया या नावानं ओळखली जाते. आपल्या परिसरामध्ये दिसत असेल किंवा आपण पाहूनही ती दुर्लक्ष करत असेल, ती फुलं जर बघितली तर लाल भडक फुलं, लाल गुधडी पांघरल्यासारखी त्या माळरानांना आपल्याला दिसते, म्हणून त्याला नावच लाल गुधडी असं दिलेलं आहे. इथे एक प तुम्हाला दिसते फुलं अत्यंत आकर्षक आहेत. या फुलातला मध खाण्यासाठी सुद्धा फुलपाखरं, कीटक याच्यावर येत असतात. आणि दुसरी गोष्ट, याच्या ज्या बिया आहेत या बियासुद्धा खाद्य वनस्पती म्हणून अनेक प्राण्यांचं ते खाद्य असलेलं मगाशी मी तुम्हाला सांगितलं. कासलाच गेलं पाहिजे किंवा इतर ठिकाणी गेलं पाहिजे आणि ही लाल गुदडी वनस्पती पाहिली पाहिजे असं नाही, तर इतर ठिकाणीसुद्धा या वनस्पती आपल्याला दिसतात. दुसरी एक वनस्पती आहे कावला नावाची वनस्पती, ज्याला स्मितिया म्हणतो आपण. एक विशिष्ट प्रकारचं रचना झालेली असते या वनस्पतीमध्ये. इथं पिवळ्या रंगाची फुलं आपल्याला बघायला मिळतात. या या वनस्पतीसुद्धा वैशिष्ट्य आहे की ही वनस्पती ज्या भागामध्ये आहे त्या भागामध्ये सुद्धा फुलपाखरं आणि पतंग आलेले आपल्याला बघायला मिळतील. दुसरी गोष्ट, ही आकर्षक माळरान आकर्षक करण्याचं काम या करत असतात. त्याचबरोबर माळरानावर जाणून बुणून दुर्लक्ष केलेली गोष्ट म्हणजे वाळवी नावाचा प्रकार आहे. झाडाच्या साली किंवा इतर कुजलेला कुजणारा भाग जो आहे तो माती करण्यासाठी या वाळवी काम करत असतात. वाळवी लागलेलं लाकूड आपल्याला बघायला मिळतं. ही सगळी जैवविविधता जी आहे ती टिकवून ठेवतं माळरान. आणि ओसाड माळरानावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वनस्पती वैभव आणि प्राणी वैभव पाहावयास मिळते, ते पाहावे. धन्यवाद.